नमस्कार, मी आहे किसन दबाल आणि आपण बघताय DAKHAN Media. महाशिवरात्री निमित्त आज आपण पोहोचलो बेकनाळमध्ये, तर जाणून घेऊया इथल्या ग्रामस्थांच्याकडून कशा पद्धतीने महाशिवरात्री ही साजरी केली जाते. नमस्कार सर.
अ, नमस्ते, अ, मी विश्वनाथ पाटील, बेकनाळ तालुका गडहिंग्लज. अ, सर्वप्रथम Maharashtra तील तमाम जनतेला संपूर्ण Maharashtra मध्ये आणि देशभरामध्ये महाशिवरात्रीचा सण मोठ्या उत्साहानं हा पार पडला जातो. सर्वप्रथम मी बेकनाळमधील सर्व नागरिकांना आजच्या या महाशिवरात्रीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. तर आपण बघू शकता की बेकनाळमध्ये अ, पारंपरिक पद्धतीनं आज अ, जी महादेवाची पालखी म्हणतो आपण त्याला, तो पालखीचा सोहळा अ, साजरा होत आहे. संपूर्ण गावामध्ये प्रत्येक गल्लीमध्ये ही पालखी अ, मिरवणूक पद्धतीने काढली जाते आणि या पालखीला अ, या पालखीला पालखी जिथे ज्यांच्या ज्यांच्या दारामध्ये जाते त्या ठिकाणी अ, पाणी ओत अ, प्रत्येक महिला ही घागरीला पाणी ओतून आरती ओवाळते. ही प्रत्येक वर्षीची ही बेकनाळची परंपरा आहे आणि अशीच परंपरा बेकनाळ ग्रामस्थांनी राखून ठेवलेली आहे. आणि ही पालखी सोहळा झाल्यानंतर आणखी एक तासभरामध्ये साधारण बाराच्या दरम्यान ही पालखी महादेव मंदिरमध्ये अ, जाईल आणि महादेव मंदिरमध्ये गेल्यानंतर तिथे अ, फार मोठी एक आरतीची परंपरा आहे. अ, तिथे धनगर समाज किंवा धनगरची जी मंडळी असतात ती तिथे येतात आणि आरती करतात. अतिशय बघण्यासारखा हा कार्यक्रम सोहळा असतो. संपूर्ण ग्रामस्थ त्या ठिकाणी जमा होतात आणि आरतीला अतिशय महत्त्व आणि अ, जे महत्त्व आहे ते अति चांगल्या पद्धतीनं अ, साजरं केलं जातं. आणि त्याच्या आरती झाल्यानंतर मग अ, जो महादेवाचा महाप्रसाद असतो त्या महा महादेवाचा महाप्रसाद अ, संपूर्ण ग्रामस्थाचा आस्वाद घेतात. ही अशी ही बेकनाळची परंपरा अ, पूर्वीपासून आहे पूर्वीपासून आहे आणि आज ती अ, इथून पुढेही तशा पद्धतीनं चालत राहील.
तर बेकनाळमध्ये दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा महाशिवरात्रीची पालखी सोहळा मोठ्या प्र उत्साहात पार पडतो. यात युवा वर्ग वगैरे चांगल्या मोठ्या उत्साहाने काठी, सासन काठी म्हणून जे असते ते सासन काठी वगैरे नाचवण्याचं काम चांगल्या प्रकारे करतात. परत गावातील लोक पाळत पाळून हा सण साजरा करतात.
अ, जो काय महाप्रसाद असतो त्याचं नियोजन नेमकं कशा पद्धतीने केलं जातं?
महाप्रसाद हा लोकवर्गणीतून पण होतो, दानशूर व्यक्तींच्या हातून पण होतो. अशा प्रकारे चांगल्या प्रकारे महाप्रसादचं नियोजन गावकरी करतात, कमिटी करते आणि त्या पद्धतीने महाप्रसाद हा होतो.
महाशिवरात्री जी बेकनाळमध्ये होते याची पार्श्वभूमिका, याचा इतिहास थोडासा काय माहिती आहे तुम्हाला सांगू शकता?
माहिती आहे की सांगतो की एकोणीसशे सत्तर पर्यंत मंदिर उघड्यावर होतं, त्याला कळस नव्हता. त्याच्या अगोदर पूर्वज नुसता महाप्रसाद करायचे आणि लोकांना वाटायचे. त्याच्यानंतर मध्ये पाच सहा वर्ष ते थांबलं. ते थांबल्यानंतर गावात धोकं व्हायला लागलं, बैल गाई जनावरं विहिरीत पडायला लागली, त्याच्यापासून लोकांना धोका व्हायला लागला. आणि मग ते लक्षात आले की महादेवाचा कोप झालाय, त्याच्यापासून हे आम्हाला असा त्रास व्हायला आहे. मग तेव्हापासून एकोणीसशे सत्तर बहात्तर पासून मग आणि रेग्युलर आम्ही तरुण मुलांनी सगळ्यांनी महाप्रसाद करायचं ठरवलं. यांनी अर्धवट राहिलेलं मंदिर कळस कळस आणि ते बांधकाम यांनी गौंडीकाम करून यांनी केलं. जवळजवळ एक वर्ष काम केलं यांनी.
आजोबांचं नाव काय?
यांचं नाव गणपती बाबर यांनी हा धबाले, हा आजोबा,
होय होय.
आणि सुंदर काम केले त्यांनी त्यावेळी.
देवळाचं काम अर्ध होतं ते सगळं पुरा मिळ केले.
होय हा बघा.
कळबिळस कळबिळस बसून सगळं समाधान केले मी.
आणि यांच्या जोडीला आमचे वडील होते <laughs>
वडील होतो होय. माझ्या पाटील बसल्यालाच असायचं.
कायम.
होय.
अशा पद्धतीने मंदिर आता आणि तेव्हापासून आणि आम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण नाही. महादेवच्या कार्यक्रमाला महाशिवरात्रीला गाव सगळं उत्स्फूर्त पाठिंबा देत आहे.
नमस्कार, आपल्या बरोबर आहेत बेकनाळ गावचे प्रथम नागरिक अ, पाटील साहेब सरपंच आहेत. अ, तर कशा पद्धतीनं हा अ, महाशिवरात्री साजरा केला जातो आणि या दोन सासनकाठीचा नेमका अ, इतिहास काय आहे त्यांच्याकडून थोडासा जाणून घेऊया.
बेकनाळमध्ये महाशिवरात्रीचा उत्सव हा अगदी प्राचीन कालापासून सुरू झालेला आहे. तो आजपर्यंत अगदी अखंडपणे वर्षाला हा मोठ्या प्रमाणात या पंचक्रोशीमध्ये हा महाशिवरात्रीचा उत्सव हा बेकनाळमध्ये साजरा केला जातो. ह्या महोत्सवाच्या वेळेला आदल्या दिवशी महाशिवरात्रीची जागर भजन कार्यक्रम करून महाशिवरात्रीचा जो प्रसाद असतो तो रात्रभर सगळे गावकरी मंडळी अगदी स्वयंस्फूर्तीने करतात आणि दुसऱ्या दिवशी हा पालखी महोत्सव हा कार्यक्रम असतो. त्या दिवशी आज आपण पाहत आहात या सासनकाठी वगैरे इथं दोन प्रकारच्या सासनकाठ्या, एक लहान सासनकाठी आणि एक मोठी सासनकाठी. त्या वर्षाला नवीन सासनकाठ्या तयार केल्या जातात. अगदी देवाची कृपा म्हणा किंवा ती शक्ती, महादेवाची शक्ती म्हणा की ह्या सासनकाठ्या नवीन तोडून वजनाच्या जरी असल्या तरी ज्यावेळेला मुलं खेळवतात किंवा गावातील मंडळी खेळवतात त्या अगदी ते म्हणजे वजन अगदी त्याचं हलकं होतं का काय समजत नाही, एवढी शक्ती परमेश्वराने त्या सासनकाठीमध्ये आजच्या दिवसाला दिलेली आणि त्याचा आनंद हा गावकरी मंडळी लुटत असतात. त्याचप्रमाणे आज दिवसभर महाशिवरात्रीच्या दिवशी महाप्रसाद केला जातो व ह्या गावातील असू देत, या पंचक्रोशीमधील मंडळी असू देत, ही प्रसाद घेण्यासाठी बेकनाळमध्ये येतात व हा जो कार्यक्रम आहे हा मोठ्या आनंदाने उत्साहाने अगदी गावातील सर्व मंडळी साजरी करतात. आणि या महाशिवरात्रीचं एक आगळं वेगळं पण जे आहे हे बेकनाळ गावचं, हे सगळ्या अगदी ह्या भागात असू देत किंवा बाहेरील शेजारच्या गावामध्ये असू देत, हे वेगळ्या पद्धतीने ह्या गावाकडे ह्या महाशिवरात्रीला बघितलं जातं.
असं पण चालतंय. हा, तेच इथे घेऊया की म्हणजे गल्ली. अ, बेकनाळमध्ये महाशिवरात्री मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जाते आणि महाशिवरात्रीचा हा सण पारंपरिकरित्या प्रत्येक गोष्टी साजऱ्या केल्या, म्हणजे अगदी वाद्य असतील, खाण्यापिण्याच्या गोष्टी, ह्या सगळ्या कुठे पारंपरिकरित्या आजही साजऱ्या केल्यात आणि अशाच पद्धतीनं ही महाशिवरात्री प्रत्येक गावामध्ये साजरी झाली पाहिजे असं या ग्रामस्थांचं मत आहे. कॅमेरामन संजय जाधवसह मी किसन दबाले, DAKHAN Media.